श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. लवकरच येत आहे दत्त जयंती आणि त्यानिमित्तानेच गुरु सप्ताहाचा काळ म्हणजे गुरुचरित्र सप्ताह काळ सुद्धा येत आहे. तर आपल्याला गुरुचरित्र ज्यांना वाचणे शक्य नाही त्यांनी कोणता ग्रंथ वाचावा, नेमकी कोणती सेवा करावी, म्हणजे गुरुचरित्रा इतकाच तुम्हाला त्याचा फायदा होईल, लाभ होईल आणि सेवा केल्याचे पुण्य देखील मिळेल, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी सांगू इच्छित आहे, अजूनही जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझा प्रत्येक येणारा नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. त्याचप्रमाणे ज्यांनाही अजून लक्ष्मी कुंचन, दत्तमूर्ती, स्वामी मूर्ती, विष्णू लक्ष्मी मूर्ती, लक्ष्मी मूर्ती, त्याच पद्धतीने देवी देवतांचे कोणतेही सामान, धूप, अगरबत्ती जे काही हवे असेल त्यांनी खालील दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करावा. फक्त आणि फक्त व्हॉट्सअपच मेसेज करावा, कॉल कृपया करू नये. तर चला, दत्त जयंतीचा सप्ताह काळ लवकरच चालू होत आहे, तो म्हणजे सत्तावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर या काळामध्ये आपल्याला गुरुचरित्र पारायण केंद्रामध्ये महिला करतात. पण मी तुम्हाला नेहमी सांगते की ज्यांना गुरुचरित्र जमत नाही, आता करू नका हे मी तुम्हाला म्हणणार नाही, मात्र टेंबे स्वामी महाराज यांनी स्वतः सांगितलेले आहे की महिलांसाठी खास श्री गुरु सप्तशती गुरुचरित्र सार हा खास त्यांनी महिलांसाठी दिलेला आहे. गुरुचरित्रातील संपूर्ण वर्णन, ओव्या सर्व काही या ग्रंथामध्ये आहे आणि या अध्यायाला म्हणजे हा ग्रंथ वाचताना फारशा नियम, कडक अटी किंवा दोष कुठलेही लागत नाहीत. गुरुचरित्राचं कसं आहे, निम्म्यातून सोडता येत नाही आणि त्याच्या अटी तर सगळ्यांना आता तोंडपाठ झालेल्या आहेत. पण हा असा ग्रंथ आहे ज्याला फारसे काही नियम अटी नाहीत आणि त्याचबरोबर तुम्हाला करताना जास्त काही पाळायचं पण नाहीये. ते सगळी माहिती मी तुम्हाला पुढे देईन. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी तुम्हाला ग्रंथ दाखवते. आता हा उलटा दिसत असेल फ्रंट कॅमेऱ्यामुळं. श्री सप्तशती गुरुचरित्र सार, श्रीमत परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी विरा विराचित विरचित हा ग्रंथ आहे. धार्मिक प्रकाशन संस्था, कारण मला सर्वजण विचारतात म्हणून सांगते, प्रकाशन संस्था धार्मिक प्रकाशन संस्था.
नाव आहे ग्रंथाचं श्री शप श्री सप्तशती गुरुचरित्र सार. तर आपल्याला ह्याची माहिती तुम्हाला मी दाखवते आणि किंमत पण जास्त नाहीये. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मागवू शकता, पण कुरिअर खर्च द्यावा लागेल. आता याच्यामध्ये मला एक रुपयाही नको आहे, फक्त कुरिअर चार्जेस द्यावे लागतील. मी तुम्हाला किंमत बघून सांगते. मूल्य रुपये चाळीस आणि साठ रुपये तुम्हाला कुरिअर चार्जेस द्यावे लागतील. त्यामुळे ज्यांना हवं आहे त्यांनी लवकरात लवकर, अजूनही वेळ आहे, मागवू शकता. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते की हे अध्याय कधी आणि कसे वाचायचे असतात. सत्तावीस तारखेला सकाळी आंघोळ करून, स्नान करून, महाराजांची मूर्ती पाटावर ठेवून पिवळ्या वस्त्रावर तुम्हाला मूर्ती ठेवायची आहे. आता ज्यांच्याकडे मूर्ती नाही त्यांनी आपण अक्कलकोटमधून अष्टधातूची सिद्ध प्राणप्रतिष्ठा केलेली आणि अशीच मूर्ती देवघरात असावी. बाकी कुठल्याही मूर्ती देवघरात कृपया ठेवू नका, कारण प्राणप्रतिष्ठा करायला फक्त याच मूर्ती असाव्यात असं शास्त्र सांगतं. म्हणजे शास्त्राला अनुसरून मी तुम्हाला सांगत आहे. खूप हसरा प्रसन्न चेहरा आहे, ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. तर चला मग सकाळी आपल्याला सगळं आपलं हळदीचं लेपन, दरवाजा पुसणं, घरात गोमूत्र शिंपडणं, केर वारे, मुलांचे डबे सगळं करून घ्या किंवा पहाटे पहाटे उठून बसा आंघोळ करून. एवढंच त्याला अट आहे. घरात मांसाहार करायचा नाही, ब्रह्मचर्याचे पालन करायचे. बाकी गुरुचरित्रासारखे काय खावे काय नाही याची अट नाही आणि अंथरुणावर झोपलात तरीही चालेल. आता पहिल्या दिवशी अध्याय एक ते सात वाचायचे आहेत, दुसऱ्या दिवशी अध्याय आठ ते सतरा वाचायचे आहेत, तिसऱ्या दिवशी अध्याय अठरा ते सत्तावीस वाचायचे आहेत, दिवस चौदा अध्याय अठ्ठावीस ते चौतीस वाचायचे आहेत, दिवस पाचवा अध्याय पस्तीस ते सदोतीस, दिवस सहावा अध्याय अडोतीस ते त्रेचाळीस, दिवस सातवा अध्याय चव्वेचाळीस ते अध्याय एकावन्न. अशा पद्धतीने सेम गुरुचरित्रासारखे आहे. मात्र हा जो ग्रंथ आहे तो पाऊण तासात अवघ्या आपला संपूर्ण पठण करून होतो आणि व्यवस्थित वाचताना आपल्याला ऐकू जाईल आणि घरात त्याची ध्वनी पसरतील अशा पद्धतीने वाचायचे आहे. आता बघा आपण याची थोडक्यात सुरुवात बघूया की धार्मिक प्रकाशन संस्था गेली अनेक वर्ष धार्मिक ग्रंथ अत्यंत सुबक आणि शुद्ध पद्धतीने छापण्यात प्रयत्नशील असतात. श्री टेंबे स्वा स्वामीकृत श्री सप्तशती गुरुचरित्र सार छापण्याचा योग देत आहे. सप्तशती गुरुचरित्राची आवर्तने दहा, करिता शुद्ध चित्ताने इष्ट साधे सुखे रहा. म्हणजे दहा वेळा जर हे पारायण केले शुद्ध चित्ताने तर अत्यंत सुख, समाधान, शांती आपल्या आयुष्यामध्ये येते. श्रीमद परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामींनी लोक लोकांच्या इष्टकामना पूर्ण होण्यासाठी अनेक प्रकारचे ग्रंथ आणि स्तोत्रे लिहिले आहेत. त्यांच्यासाठी त्यांनी एक प्रश्नावली तयार केली आहे. त्यात जी अठरा सूचित साधने आहेत त्यातील आठवे सूचित साधन या श्लोकाप्रमाणे आहे. ज्या भक्तांना आपल्या सांसारिक सात्विक इच्छापूर्तीसाठी ही प्रभावशाली बघितल्यावर उपरोक्त सूचित साधन येते त्यांनी शुद्ध चित्ताने श्री सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाची अत्यंत मनपूर्वक दहा आवर्तने करावी. म्हणजेच दहा वेळा हा ग्रंथ संपूर्ण वाचावा. ज्या साधकाला अडीच तीन तास सलग वेळ असेल त्याने सकाळी स्नान झाल्यावर अथवा संध्याकाळी स्नान करून हा एक वेळा संपूर्ण ग्रंथ वाचावा. ग्रंथ वाचण्याच्या आधी देवासमोर उदबत्ती, निरांजन, देवाला फुले वाहून रोज एक वेळा हा ग्रंथ संपूर्ण वाचावा. अशा वाचनाने दहा दिवसात संपूर्ण ग्रंथ दहा वेळा वाचून पूर्ण होईल. जर साधकाला जास्त वेळ नसेल तर त्यांनी पुढे सांगितल्याप्रमाणे अध्याय वाचून एक म्हणजे सत्तर दिवसात दहा पारायणे पूर्ण होतात जर अशा पद्धतीने वाचले. एका दिवसात एक ग्रंथ खरं सांगते पाऊण ते एक तासामध्ये होतो. त्यामुळे दहा पारायणे करणे खूप सोपे आहे. दत्त जयंतीपर्यंत तुम्ही याची दहा पारायणे करू शकता. तर अशा प्रकारे सोयीनुसार दहा पारायणे पूर्ण करावी आणि पुढेही रोज सर्वसाधारणपणे शंभर ओव्या, ओव्या बर का, ओव्या ह्याच्या वाचाव्यात. म्हणजे वर दिलेल्या सप्ताह पद्धतीप्रमाणे आपली इष्टकामना पूर्ण होईपर्यंत वाचन चालू ठेवावे. दहा पारायणे पूर्ण झाल्यावर पुरुषांनी जर हे पारायण केले तर तीन साधकांना आणि स्त्रियांनी तीन सुवासिनींना श्री सप्तशती गुरुचरित्र सार पोथी दान करावी. श्री सरस्वती गंगाधर लिखित श्री गुरुचरित्र हा मराठीतील महान ग्रंथ आहे. मात्र वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामींनी पूर्ण दत्तावतार श्री श्रीमद नृसिंह सरस्वती महाराज यांच्या चरित्राचे सर्व साधकांना मुक्तपणे वाचन करता यावे, कोणतेही बंधन अटी न पाळता, यासाठी शके अठराशे पंचवीस म्हणजे इसवी सन एकोणीसशे तीन मध्ये कार्तिक महिन्यात श्री गंगा तीरावरील श्री ब्रह्मावर्त येथे लिहून हा ग्रंथ तयार केला आहे. श्री सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचे वाचन पूर्ण झाल्यावर श्रीमद गुरुचरित्र वाचल्याचे आपल्याला पुण्य लाभते. तर आता बघा, याच्यामध्ये सगळ्यात आधी आहे श्री दत्तात्रय स्तोत्र, त्यानंतर दत्त स्तोत्रम अगदी छोटे आहे, त्यानंतर इथं आहे श्री सप्तशती गुरुचरित्र प्रारंभ अध्याय एक. आता मी तुम्हाला पान क्रमांक सांगते सांगते आठ, नऊ आणि दहा झाला पहिला अध्याय पूर्ण.
आणि अशा पद्धतीने पूर्ण पुस्तक म्हणजे पूर्ण ग्रंथ वाचन करण्यासाठी फक्त पंच्याहत्तर पाने आपल्याला छोटी छोटी वाचायची आहेत. ज्यांचे वाचन चांगले आहे तर त्यांना खूप कमी वेळ लागतो. आता तुम्हाला कळावं म्हणून मी भाषा सांगते याची समजून, कारण प्राकृत संस्कृत यामध्ये लोकांचा खूप गोंधळ होतो. अतिशय साध्या सोप्या भाषेत हा ग्रंथ आपल्यासाठी आहे. थोडक्यात वाचून दाखवते एक दोन ओळी. ओम श्री गणेशाय नमः, ओम श्री सद्गुरुवे नमः, ओम श्री दत्तात्रेय नमः, नमः श्री दत्त गुरुवे द्वासौ धौती कारवे स्वात्मज्योतिः प्रकाशाय सुखायानश सुखायानर्थ शांतये भूतम भव्यम भवच्च भवच्चास्मात् जायते येन जीवति लीयते यत्र तद्ब्रह्म तद्ब्रह्म श्री दत्ता सांख्यम त्रदीश्वरम. भाषा फार अवघड नाहीये, अगदी मराठी पण नाही. आता पुढे पुढे अगदी मराठी आहे बघा. त्रिमूर्तीम तू गुरु परम कलियुगी मंगलधाम, म्हणजे खूप सोपं आहे. तर अशा पद्धतीनं हा ग्रंथ आणि उद्यापन मी तुम्हाला सांगितलं कसं वाचायचं. आता थोडक्यात, अगदी थोडक्यात मी तुम्हाला याच्या नियम अटी सांगते की ब्रह्मचर्य पाळायचे, मांसाहार बंद करायचा, शक्यतो घरातले जेवायचे, कांदा लसूण आपण खायचा नाही. बाकी गुरुचरित्रासारखे याला बाकीच्या कुठल्याच अटी नाहीयेत. सोपा साधा असा ग्रंथ आहे. हे सुद्धा नियम सांगितलेले, मांसाहार सोडून शक्यतो पाळा, पण एखादा नियम तुटला तरी काहीही हरकत नाही. फक्त ब्रह्मचर्य सात दिवस आणि मांसाहार एवढ्या दोन अटी याला निश्चितपणे पाळायच्या आहेत. बाकी वर्षभरात तुम्ही प्रत्येक महिन्याला जरी याची दहा दिवस दहा पारायणं केलीत तरी तुमच्या प्रत्येक मनातील इच्छा पूर्ण होऊन नशिबात नसेल तेही मिळवण्याची ताकद साक्षात दत्तगुरूंमध्ये आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. कुंचन साहित्य किंवा अशी मूर्ती छानपैकी हवी असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर कृपया मेसेज करावा. श्री स्वामी समर्थ.